पुण्याच्या एका अनिकेत नावाच्या व्यक्तीनं नुकतंच आपल्या त्रासदायक नोकरी आणि बॉसच्या त्रासाला कंटाळून आपल्या नोकरीचा राजीनामा दिला. परंतु हा राजीनामा साध्या पद्धतीने न देता शेवटच्या दिवशी एका ढोल पथकाला बोलावून ढोल ताशाच्या तालावर आपल्या मित्रांसोबत वाजत गाजत त्याने तिथून निरोप घेतला. हे सगळं कृत्य त्याचा बॉस फक्त बघत राहिला. हा प्रकार सोशल मीडियावर बघून अनेक जणांना आपल्या स्वतःच्या त्रासदायक किंवा टॉक्झिक वर्क कल्चरमधून जात असल्याची भावना मनामध्ये आली असेल. यानंतर इंस्टाग्रामवर एका पोस्टमध्ये अनिकेतने स्वतः हे सगळं बोलून दाखवले की ऑफिसमध्ये बॉस कडून त्याचा कसलाच सन्मान केला जात नव्हता, तसेच त्याला वारंवार त्रास दिला जात असत. त्यामुळे त्याने कंटाळून या नोकरीचा राजीनामा दिला. आणि विशेष म्हणजे त्याच्या निरोपा दिवशी त्याचा मित्र भगत याने त्याच्यासाठी सरप्राईज म्हणून बाहेर ढोल पथक बोलावून घेतले होते. अनिकेत बाहेर येताच त्याने बॉसला सॉरी सर, गुड बाय म्हणत ढोलच्या तालावर मित्रांसोबत तिथून नाचत निरोप घेतला. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा व आपल्या A for Amol या चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.